Idea Video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा Idea Video आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मोजणी क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच बनवा तुमचा व्हिडिओ यावर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. मातांच्या दोन दोनच्या जोड्या बनवा. दोन मातांकडे माळा देऊन त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधा. 1 2 3 बोलल्यावर दोन्ही मातांनी एक दुसऱ्यांच्या गळ्यात माळा घालायच्या आहेत. जी जोडी सर्वात कमी वेळात आपला खेळ समाप्त करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांच्या बौद्धिक विकासासाठी पॅटर्न क्रियाकृती शिकवणे महत्त्वाची क्रियाकृती आहे. चला या व्हिडिओद्वारे मुलांना पॅटर्न बनवण्यास शिकवू.
ही एक सुंदर चांदणी आहे. चांदणी म्हणजे स्टार आणि हा त्रिकोण, त्याच्या पुढे एक चांदणी, पुन्हा एक त्रिकोण आणि मग चांदणी. आता सांगा ह्याच्या पुढे काय असेल? बघा बरं, चांदणीच्या नंतर काय होतं? त्रिकोण. त्रिकोणानंतर पुन्हा चांदणी, मग इथे चांदणीनंतर त्रिकोण येईल. अगदी बरोबर. आता पुढचं कोडं पाहूया. यात काय दिसतंय? इथे अर्धचंद्र आहे, त्यानंतर एक चौरस आहे, मग एक अर्धचंद्र आणि मग पुन्हा एक चौरस, मग एक अर्धचंद्र. आता ह्याच्या पुढे काय असेल? थोडा विचार करा बरं. पहा, अर्धचंद्राच्या नंतर काय आहे? चौरस. मग इथेही चंद्रानंतर चौरस असेल. शाबास.
आता हे कोडं पहा. इथे 2 आहे, मग 3 आहे. 3च्या नंतर त्याहून मोठी कोणती संख्या यायला हवी? पहा, इथे 1 आहे. 1 ही संख्या येईल का? नाही. मग 5, तो तर जास्त मोठा होईल. आपण 2 नंतर एक आकडा पुढे गेलो होतो, त्यामुळे 3 नंतरही एक आकडा पुढे जायला हवं. ह्याचा अर्थ 4 हे उत्तर बरोबर आहे.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांना गोष्ट लक्षपूर्वक ऐकण्यास सांगा. आता गोष्टीवर आधारित एक एक प्रश्न विचारा. त्याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.